दीड महिन्याची सॅलरी अटकली म्हटलं. जयेश उबाळे.
जयेश सुबाळे. कुठला आहे तू प्रॉपर?
सर मी जळगाव साईडचा, जळगावचा, जामनेर.
कुठे काम केलंय?
अमोरा.
कुठे?
अमोरा रेस्टॉरंट लॉज आहे ना इकडं the social स्ट्रीटमध्ये, हिंजवडी चौकात, विवांता हॉटेलच्या समोर.
पुण्या पुण्यामध्ये का?
हा.
बरं, काय झालं विषय मग? पेमेंट देत नाहीत का?
हा, नाही दिलं ना.
हं, हं. किती दीड महिने काम केलं आहे?
हा, दीड महिना काम केलंय.
पेमेंट न देण्याचं कारण काय?
काय माहीत सर का देत नाहीत ते, सांगतच नाहीत ते लोक. कॉल पण उचलत नाहीत. एवढ्या वेळेस कॉल केलाय ना दादा, त्याला कॉल पण नाही उचलत.
Monthly salary?
Monthly salary आहे पंधरा हजार.
बरं, खाणं पिणं राहणं त्यांच्याकडे?
हा, त्यांच्याकडेच होतो.
बरं, नाव काय तुझं?
जयेश उबाळे.
जयेश सुबाळे. किती महिने झालं काम करतोय तिथे तू?
मी दीड महिन्याची सॅलरी अटकली सर. मी आता तिथून सोडलंय काम. मी दुसरीकडे आता जस्ट लागलो, थोडे दिवस झाले, आठ आठ दिवस झाले दुसऱ्या ठिकाणी लागलो. पण त्याच्या आधी तिथंच होतो ना, त्या लोकांनी दिली नाही सॅलरी.
मग तू दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी काम करतोय म्हणल्यावर तिथलं पेमेंट किती आहे?
नाही नाही, त्या लोकांनी काय केलं, माझी सॅलरी ना दादा डिसेंबर महिने, डिसेंबर डिसेंबरमध्ये मी तिथं ना जानेवारीमध्ये सुद्धा काम केलं पंधरा वीस दिवस. म्हटलं आता सॅलरी होईल तेव्हा सॅलरी होईल. जानेवारीमध्ये किती दिवस काम केलं, अजून पण अजून पण म्हणजे डायरेक्ट काही सॅलरीचं काही हेच नाही डायरेक्ट.
हं,
अजूनपर्यंत काहीच नाही. म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, डायरेक्ट ते लोक येतच नाहीत हॉटेलला, काही नाही. आता त्या पोरांनी हॉटेलच बंद केलं, त्या पोरांची बी सॅलरी दिली नाही. ते आता काम करतायत ना तिथे, त्यांची सुद्धा सॅलरी दिली नाही अजून डिसेंबरची.
हं. बरं.
हां.
तू म्हणतोय डायरेक्ट सुसाईड करण्याचं त्या त्या पर्यावर आहे, असं काय येड्यासारखं?
म्हणजे दादा कसं आहे माहिती का, माझ्या घरचे एवढे टॉर्चर करतायत ना मला लय, डायरेक्ट काय सांगायचं. कारण दोन दोन अडीच महिन्यापासून घरी पैसे पाठवले नाही मी, कारण मी घरामध्ये मी एकटाच मोठा आहे ना, माझे वडील नाही आहेत, वडील वारलेत ना माझे.
बर.
हां, तर मीच बघतो ना घरचं सगळं, जॉब बीब करून मीच पैसे पाठवतो घरी. तर मग असा विषय आहे.
भाऊ बहीण किती?
भाऊ एक भाऊ आहे लहान, तो अकरावीला आहे.
बर.
हां.
खाणं पिणं राहणं कसं हॉटेलकडे असतो का?
हा, हॉटेलकडेच असतो.
बर. काय चुकीचं काम केलं का त्या ठिकाणी तू?
नाही नाही, काहीच नाही.
मग पेमेंट न देण्याचं कारण काय आहे? तू आ- तिथे त्यांचं जे अं, ते काय त्यांचं असते अटी, ते अटी तू फॉलो करूनच सोडला ना काम तू?
हा, फॉलो म्हणजे त्यांचं काही त्यांनी मला ऑफर लेटर बिफर लेटर काहीच दिलं नाही होतं. मी त्यांना ऑफर लेटर मागितलं की सर मला ऑफर लेटर द्या, म्हणजे जॉबचं ऑफर लेटर असतं ना, आपण जॉब कुठे पण जॉब जॉईन करतो तर.
हां हां.
तर त्या लोकांनी ऑफर लेटर तर नाही दिला, पण ठीक आहे म्हणे भेटून जाईल सॅलरी. म्हणजे ते हां झालं होतं, सगळ्या गोष्टी क्लिअर होत्या. ते ओनर गिनर मराठीच आहेत आपले नाही का.
हं,
पण काय उचल फोन पण उचलत नाही, देत पण नाहीत. आणि एवढ्या स्टाफची सॅलरी बाकी ना, पूर्ण स्टाफची सॅलरी बाकी. आता क्लब पोरांनी डायरेक्ट हॉटेलच बंद केले, तीन दिवसापासून जातच नाही तिकडे हॉटेलला.
कारण का हॉटेल चालत नाही का?
हॉटेल चालतं, सेल मिल सगळं होतं, पण देतच नाहीत पैशाचं काय सीन आहे काय माहीत.
हम्म. का सगळ्यांचीच पेमेंट देत नाही का?
हा, सगळ्यांचंच नाही देत,
हम्म.
लय प्रॉब्लेम आहे. हा तेच ना, सगळ्यांचं, माझंच नाही सगळ्यांचंच पेमेंट नाही देत. आणि मी कसं काय गेलो काय माहिती ते. खूप टेन्शनमध्ये हो दादा, करा करा तेवढं बरं का.
किती महिने झालं काम करून?
मला तिथून काम सोडून का?
हम्म.
हा, एक महिना झाला समजा.
एक महिना झाला का?
हा.
हिंजवडीमध्ये कुठल्या लोकेशनवरती आहे मला हॉटेल ते?
विवांता हॉटेलच्या सामना हिंजवडी चौक आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा, डीमार्टच्या समोर आहे ते.
हम्म.
डीमार्ट जे आहे ना हिंजवडीमधला डीमार्ट, छत्रपती शिवाजी महाराजच्या चौकाच्या जवळच आहे तिथं विवांता हॉटेल समोर, त्याच्या समोर आहे the social स्ट्रीटमध्ये.
रेस्टॉरंट आहे का मग हॉटेल आहे लॉजिंग?
म्हणजे असं लॉजिंग बिजिंग नाही आहे, रेस्टॉरंट लॉज आहे, म्हणजे क्लब टाईप आहे.
हम्म.
रेस्टॉरंट लॉज आहे, बाहेर रेस्टॉरंट आहे ना, आतमध्ये क्लब आहे छोटासा.
हम्म, हम्म. मग एवढं मोठं चालतंय म्हणल्यावर पैसे पैसे कशाला अडवून ठेवते का?
काय माहीत, काय कळत नाही त्या लोकांचं, देत पण नाहीत. कॉल लावले, कॉल पण नाही उचलत आहे.
नाव काय आहे हॉटेल मालकाचं?
आदित्य नायकवाडी.
आदित्य नायकवाडे. प्रॉ महाराष्ट्र पुण्यातलं का बाहेर थोडे?
हा, पुण्यातलाच आहे तो, हिंजवडीचा. आणि एक ओजस मारणे म्हणून आहे.
वैजस
मारणे आणि एक आदित्य नाईकवाडी.
पार्टनरशिपमध्ये चालवतो का?
हा, पार्टनर, दोन तीन पार्टनर आहेत ते.
मेन कोण याच्यामध्ये, मेन कोण आहे? पेमेंट
त्यांच्यामध्ये आदित्य, आदित्यच आहे, आदित्यच करले, आदित्य.
आदित्य
हा, आदित्य नाईकवाडी तोच आहे मेन त्याच्यामध्ये, म्हणजे पार्टनरशिपमध्ये.
आदित्य नाईकवाडे काय रेंटवर रेंटवर चालवलं घेतले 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 तर काय?
हा, रेंटवरच आहे समजा ते.
हां हां अच्छा,
रेंट, हा रेंटवरच आहे ते.
ते काय करार वाईज घेतले असेल चालवला.
हा, यांनी चालवायला घेतली.
ठीक आहे, तुझा नंबर उचलत नाही फोन त्यांनी का?
हा हा, उचलत नाहीत ना. मी तीन वेळेस कॉल केले त्यांना आताच्या आताच पंधरा मिनिटाच्या अगोदर.
दुसऱ्या दुसऱ्या नंबरवरून?
दुसऱ्या नंबरवरून पण नाही, कोण कोणाच्याच नंबरवरून कॉल नाही उचलत आहे.
मग आता मी केल्यावर माझं कसं उचलेल?
हा, मग तेच ना.
हम्म.
हा, तुम्ही ट्राय करा बघता का?
तरी ते ठीक आहे, सांग नंबर ते आदित्य नाईकवाडे यांचा.
हा, अठ्ठ्याण्णव साठ
एक मिनिट. अठ्ठ्याण्णव साठ
सतरा
सतरा
पासष्ट छप्पन
पासष्ट छप्पन.
छप्पन.
आदित्य नाईकवाडे. तुझं नाव काय म्हणला?
हा, आदित्य नायकवाडी.
तुझं तुझं
जयेश जयेश उबाळे.
जयेश हुबाळे म्हणलं ओळखेल ना त्यांनी?
हां.
बरं. काम करून घेतात, पेमेंट न देण्याचं काय असं लोकांना खपत होते. Hello hello,
hello.
Aditya Naikwade बोलतोय का?
हां.
आदित्य नाईकवाडे बोलतोय का म्हणलो?
हो हो.
नमस्कार, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
ते माझ्याकडे एक कंप्लेंट आली आहे, तुमच्या हॉटेलमध्ये काम केले मुलांचे जयेश हुबाळे, पेमेंट राहिले म्हणतात दीड ते दोन महिने झाले म्हणतात, फोन उचलत नाही त्यांचा, काय विषय?
हां हां. नाही, मला फोन नाही आले हो.
हो,
फोन नाही आले त्यांचा म्हणलं.
फोन तुम्हाला भरपूर वेळेस केले म्हणतोय, तुम्ही फोन नाही उचलत म्हणते त्यांचा. हॅलो,
हॅलो.
हां बोला.
म्हटलं जेवढ्या वेळा आपल्या स्टाफचा किती वेळा पण फोन आला ना, मी कधी फोन नाही उचलला असा विषय नाही आहे.
हं. बर बर
तुम्ही करंट स्टाफ पण असेल आपला किंवा मागचा पण स्टाफ असेल ना, तर त्यांना विचारू शकता, असं काही विषय नाही आहे.
बर बर.
आणि सर्वात महत्त्वाचं, जयेश उबाळे माहिती मला आपल्या इथं होता हॉटेलवरती, तर त्यांनी काहीतरी इश्यूमुळं मॅनेजरनी त्याला काढलं होतं. आमच्यापर्यंतही काय आलेलं नव्हतं, का काढलंय, काय झालेलं आहे त्याचं.
हं, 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 हं.
त्याला डिसेंबर महिन्यात बहुतेक काहीतरी केलं होतं त्यांनी, त्यामुळं काढलं होतं. त्याच्याबरोबर अजून एक जण होता, तर अशा दोघ जणांना काढलेलं होतं.
हं, हं.
आता मी ओनर बोलतोय, मॅनेजरनी त्यांना काढलं होतं.
बर बर. अच्छा.
त्यांचं जे पेमेंट आहे, तर आपलं रेस्टॉरंट आता आपण क्लोज करतोय थोडक्यात.
ओके. हं, हं, हं.
तर रेस्टॉरंट क्लोज करण्यामुळं सगळ्यांच्या सॅलरी डिले झालेल्या आहेत. तर डिसेंबरचे ज्यांच्या सॅलरी होते, आत्ता पण जो आपल्याकडे करंट स्टाफ आहे त्यांच्या आत्ता झालेले आहेत, त्यांचं जानेवारीचं पण पेंडिंग आहे.
हं.
आणि जयेश किंवा अजून त्याच्याबरोबरचे एक दोन जण होते, तर त्यांचंही त्यांच्याबरोबर रिलीज करायचे. अजून डिसेंबरचे जे दोन तीन जण आहेत आपल्या अजून करंट स्टाफमध्ये पण, त्यांचंही पेंडिंग आहे अमाऊंट. तर आता हे आम्ही क्लोज केलेलं आहे पूर्ण रेस्टॉरंट, ऑलमोस्ट झालेलंच आहे आता. ते सगळं क्लिअर करून सगळ्यांच्या सॅलरी क्लोज करणार आहे, किंवा जे काय आमचं पेमेंट राहिलेलं आहे सगळ्यांचं.
कधी करणार आहे?
त्याला आता सर कसं आहे, आपलं रेस्टॉरंट आता क्लोज म्हणजे कालपासनं बंद झालेलं आहे आपलं.
हं, हं.
आता पूर्ण सेटअप वगैरे विकून आम्हाला थोडंसं एक दहा पंधरा दिवस तरी लागेल पूर्ण सगळ्यांचं क्लिअर करायला.
हा हा जो हा जो मुलगा आहे ना, ते म्हणतोय की माझं फॅमिली पूर्ण माझ्यावर चालते, अक्षरशः मला सोसाईट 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 करण्याच्या सोसाईट करण्याच्या वेळेवर आहे असं म्हणताय त्यांनी.
अहो नाही सर, तुम्हाला तुम्हाला सांगतो मी, मला त्याचा नाही, मला काय आहे सर, तुम्हाला सांगतो, मला एकही फोन त्याचा आलेला नाही आहे. मी आणि
एक मिनिट, तू कॉन्फरन्सवरती आहे, एक मिनिट. हॅलो, ए जयेश बोल रे बाळा.
हा सर, आदित्य सर, तुम्हाला खूप वेळेस कॉल केला, तुम्ही माझा कॉल नाही उचलला. आता तुम्हाला पंधरा मिनिटाच्या अगोदर सुद्धा कॉल केला होता मी.
मग मला त्याच्यात अजून सात आठ मिस कॉल आहेत, मी अजून कॉल बॅक कोणाला केलेलं नाही आहे आणि तुझा नंबरही माझ्याकडे सेव्ह नाही आहे. ठीक आहे.
हा ना.
काय असेल ते बघा.
हॅलो.
ते कधी कधी क्लोज करता त्यांची पेमेंट?
हा, त्यांचं काय असेल ते क्लोज करून टाकू, तो काय विषय नाही आहे. एक थोडासा टाईम पाहिजे फक्त करायला त्याला. जयेश लाईन, तू लाईनवरतीच आहे ना जयेश?
हां सर, बोला ना.
हॅलो. हां, तर ते रेस्टॉरंटवरती फोन लावून विचार की कधी बंद केलेले आहेत, त्यांचे काही सॅलरी कुठल्या झाल्यात, कुठल्या नाही, काय झालेल्या आहेत. ठीक आहे.
हां.
आणि तुझा जो काय विषय होता तो मॅनेजरने तुला काढलं होतं, तू कशामुळे काय केलं होतं ते मलापर्यंत अजूनही आलेलं नाही आहे आणि मला तुझा फोनही आलेला नाही आहे.
नाही नाही आदित्य सर, आदित्य सर,
उगीच कोणालाही काही खोटं सांगू नको. मी प्रत्येकाचे फोन उचलतो.
आदित्य सर ऐका ऐका एक मिनटं.
मी ऐक ना, ठीक आहे, ते काय सॅलरीचा आपण करू इश्यू तो क्लिअर, तो काही विषय नाही आहे.
आदित्य सर,
ठीक आहे. पण मी कोणाचेही फोन नाही उचलत असातला भाग नाही आहे. आत्ताही रेस्टॉरंटवरती तू फोन लावून विचारलं ना, सगळ्यांचं हे अडचणच आहे. आम्ही पण अडचणीतच अडकलेलो आहे. आम्ही काय असं नाही आहे की काय हे केलेलं आहे किंवा मुद्दामून टाळाटाळ करतोय, तुझे पैसे द्यायचे नाही. तुझा आमच्यापर्यंत विषयच आलेला नाही आहे अजूनपर्यंत, तुला जे आहे ते सांगतो. आणि तुला जेव्हा बाहेर काढलं, तुझा जो हिशोब आहे तो पण माझ्यापर्यंत अजून काही आलेला नाही आहे. ठीक आहे, मी आता आमचं रेस्टॉरंट पण close झालेलं आहे.
sir sir Aditya sir Aditya sir ऐका एक मिनटं. आदित्य सर एक मिनटं.
हां.
मला कोणी काढलं नाही आहे, मी स्वतः तिथून निघालो होतो कारण मला सॅलरीचं खूप गरज होती.
हां.
मला माझा काही इश्यू नाही झाला होता. तुम्ही मॅनेजर भरत सरांना वाटल्यास कॉन्फरन्सवर घेऊन विचारू शकता की जयेशने काही केलं होता का, सुमनला विचारू शकता की मला काढलं.
अच्छा. ठीक आहे, मी ठीक आहे, मग मला माझ्यापर्यंत ह्या सगळ्या, हां, मग आता ऐकतो का एक मिनटं की हा सगळा
हो, त्या कल्याणला काढलं होतं सर, कल्याणला काढलं होतं, मला नाही.
काय काय
कल्याणला काढलं होतं, मला नाही काढलं होतं जॉबवरतून, कल्याणला काढलं होतं.
कल्याणला काढलं होतं का कोणाला तरी काढलं होतं, काहीतरी विषय झाला होता. ठीक आहे, तुझं काय असेल ते बघतो मी.
हां.
आता आम्ही पण अडचणीत आहे, असं नाही की नाही.
बघा
तर तुझं पेमेंट मुद्दामून अडकवलेलं नाही की असं नाही आहे.
हो आदित्य सर, मॅ आदित्य सर ऐका ना.
अजून डिसेंबरचं बाकीच्यांचं पण ऐक ना, मी आता बोलतोय, माझ्या दोन मिनिटात ऐकून घ्या, आपलं बोलणं चालू झालं तर.
हां बोला.
तर डिसेंबरचं बाकीच्यांचं जे पैसे आहेत ना, तर डिसेंबरची सॅलरी त्यांचीही काही केलेली नाही आहे किंवा त्यांच्यातले पण बरेच राहिलेले आहेत, तर त्यांच्यावर पण तुझंही क्लिअर करून टाकू.
हां. हां.
असं काय मुद्दामून तुझं अडवलंय किंवा पैसे द्यायचे नाही हेतून असं हे नाही की तू ते टायगर ग्रुपच्या मदतीने पैसे असे हे करायचं हे करतं. मला माहिती आहे टायगर ग्रुपचं आहे सगळ्या विषय. म्हणजे
आदित्य सर, काय करा बघा, तुम्ही लक्ष द्या काय आहे ते बघा, तुम्ही काय करू शॉर्ट आउट करून टाका.
हां. हो, नाही बघतो ना. अहो ऐका ना सर, साहेब कसं आहे, जर आम्ही मुद्दा पण आता मी पण मराठाच आहे, आता मला पण सगळं माहिती आहे. आम्ही एवढ्या अडचणीत आहे आणि बऱ्याचशा गोष्टी चालू आहे. पण आता आम्ही जर समजा एखाद्या पोराला त्रास दिलाय किंवा मुद्दामून त्याला म्हणलंय की तुझी सॅलरीच देत नाही जा, असंही काय झालेलं नाही की यांनी तुमच्या मदतीने म्हणजे थोडक्यात वसुली किंवा वसुली नाही म्हणता येणार, पण तुमची मदत घेऊन आम्हाला प्रेशरमध्ये आणून हे करायला, असंही त्याला आम्ही त्रास काय दिलेला नाही.
नाही नाही नाही, वसुली नाही. मी का तुम्हाला ऑदर भाषा बोललो का सर? तुम्हाला वसुलीच्या व अशी काही भाषा बोललो का?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं बोललेच नाही तुम्ही.
मी एक तुम्हाला एक सरळ भाषा बोललो तुम्हाला. काय कामं केले म्हणल्यावर कामाचे पेमेंट ते त्यांचे कष्टाचे पेमेंट आहे, द्या अगर न द्या, आपलं काय त्यामध्ये हे नाही.
हो एकदम, हो शंभर टक्के. नाही, शंभर टक्के साहेब.
मी तुम्हाला सरळ भाषा बोललो आणि तुम्हाला काय वाकडं तिकडं बोललो का?
कसं आहे, हो
तुम्हाला धमकी दिलो का? नाही.
नाही नाही, असं काहीच असं काहीच विषय नाही आलेला.
आणि टायगर ग्रुप टायगर ग्रुप असा वसुलीचं काम करत नाही.
फक्त
एक सोशल वर्क सामाजिक संघटना आहे.
अहो वसुलीचा नाही,
बघा सर, आदित्य सर लक्ष द्या, काय ते यांचं क्लोज करून टाका, ठीक आहे?
ते पण साहेब. हो, चालेल चालेल साहेब, काही विषय नाही.
ओके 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 आधी हॅलो, काय तुझं नाव?
Okay okay.
जय जयेश कॉल कर त्यांना, काय ते विषय बघतो.
जयेश. हां सर.
ओके ओके हो, देतील पेमेंट तुला दिले.
हां, ओके.
ओके ओके कॉल कर त्यांना, काय ते बघू त्यांना, गोड गोड बोलून पेमेंट काढून घे.
ठेवला का त्यांनी कॉल?
हो ठेवला, ऐकून घे, मला दुसरं काम ऐकून घे, दुसऱ्यांना पण वेळ द्यावा लागेल.
ओके.
त्यांना गोड गोड बोल, गोड गोड बोलून विषय काय ते मिटून टाक, ठीक आहे?
चालेल. हो, चालेल चालेल.